आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamorshi येथे तालुका क्रीडांगणाचे काम सुरू आहे व सदर क्रीडांगण येथील मुख्य कालव्याच्या खालच्या बाजूस आहे. सध्या सदर क्रीडांगणाचे काम रस्त्यापासून कितीतरी खालच्या पातळीवर सुरू आहे व या ठिकाणी आधीच दरवर्षी भरपूर पावसामुळे तलाव साचून राहतो. या ठिकाणी अतिशय कमी प्रमाणात मुरुम टाकण्याचे काम सुरू आहे. सुरू असलेले काम अतिशय बोगस दर्जाचे आहे. या ठिकाणी होत असलेले विविध काम हे मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने होत आहेत. त्यामुळे सदर क्रीडांगणाचे नवीन एस्टिमेट तयार करून रस्त्याच्या समांतर क्रीडांगण बांधकाम करण्यात यावे, कारण या ठिकाणी रस्ता उंच, क्रीडांगण खाली अशी अवस्था आहे. त्यामुळे सदर क्रीडांगणाचे बांधकाम तत्काळ थांबवण्यात यावे व नवीन एस्टिमेट मंजुरीनंतर सुरू करण्यात यावे, अशी मागणी शिवसेना शिंदे गट तालुकाध्यक्ष पप्पी पठाण यांनी केली.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.